मित्रांनो, हल्ली कोणतीही बातमी पत्र किंवा टीव्हीवरील बातम्या पाहिल्या तर असा एकही दिवस किंवा एकही बातम्या देणारा चॅनल दिसत नाही जो महिलांवर कुठे अत्याचार झाल्याचं सांगत नाही. जिकडे बघावं तिकडे सगळीकडे लहान मुली किंवा महिलांवर अत्याचार होत आहे. याचं प्रमाण कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस का वाढत आहे याची दखल घेणं किती गरजेचं आहे. मित्रांनो, नागपूरमध्ये एका व्यक्तीने एक नाही, दोन नाही तर सतरा मुलींचा विनयभंग केल्याची बातमी समोर आली आहे. नक्की काय आहे हा प्रकार जाणून घेऊयात. हो मित्रांनो, नागपूरच्या नंदनवन पोलीस स्टेशन परिसरात एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. शाळेसमोरील शटरवर काम करण्यासाठी आलेल्या एका तरुणाने सतरा विद्यार्थिनींचा विनयभंग केला. ही घटना उघडकीस आल्यानंतर पालकांमध्ये प्रचंड संताप आहे. शाळेच्या व्यवस्थापनाला घटनेची माहिती देण्यात आली. यानंतर मुख्याध्यापकांनी तक्रार दाखल केली. तक्रार मिळाल्यानंतर नागपूरच्या नंदनवन पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि आरोपीला अटक केली. तो नंदनवन येथील गंगा विहार कॉलनीचा रहिवासी आहे. तो शटर बनवण्याचं काम करतो. मिळालेल्या माहितीनुसार नंदनवन संकुलातील एक खाजगी शाळेसमोरील स्टेशनरी आणि दैनंदिन गरजांच्या वस्तूंचं दुकान आहे. दररोज दुपारी विद्यार्थिनी वस्तू खरेदीसाठी या दुकानात जातात, त्यामुळे तिथे नेहमीच गर्दी असते. गेल्या मंगळवारी दुकान मालकाने रवीला शटर दुरुस्त करण्यासाठी बोलावलं होतं. यावेळी ही विद्यार्थिनी चॉकलेट आणि इतर काही वस्तू खरेदी करण्यासाठी दुकानात आल्या होत्या. तेव्हा गर्दी झाली म्हणून रवीनेही दुकानदाराला सामान देण्यास मदत करायला सुरुवात केली. यावेळी त्याने विद्यार्थिनींसोबत आक्षेपार्ह कृत्य केलं. यावेळी त्याने विद्यार्थिनींसोबत आक्षेपार्ह कृत्य केलं. त्याने काही मुलींना पैसे न घेता चॉकलेट दिले आणि त्यांना चुकीच्या पद्धतीने स्पर्श करायला सुरुवात केली. असाच प्रकार दोन दिवसापूर्वी त्याने दोन विद्यार्थिनींसोबत केला होता. म्हणून त्यांनी रवीच्या कृत्याबद्दल त्यांच्या कुटुंबियांना सांगितलं होतं. मुली बरोबर असे काही होत आहे हे माहिती पडताच दोघींच्याही कुटुंबियांनी शाळेत पोहोचून मुख्याध्यापकांना घटनेची माहिती दिली. तेव्हा शाळा व्यवस्थापनाने इतर विद्यार्थिनींचीही चौकशी केली असता एकूण सतरा विद्यार्थिनींनी रवीने विनयभंग केल्याची तक्रार केली. सतरा मुलींनी तक्रार केलेली पाहताच शुक्रवारी मुख्याध्यापकांनी नंदनवन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. हे प्रकरण गांभीर्याने घेत नंदनवन पोलिसांनी रवी विरुद्ध विनयभंग आणि पोक्सो कायद्याच्या कलमांखाली गुन्हा दाखल केला. यानंतर पोलिसांनी दुकान मालकाकडे आरोपीबद्दल चौकशी केली आणि दुकान मालकाकडून माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक केली. मित्रांनो, का घडतायत अशा घटना? रोजच्या रोज याचे प्रमाण वाढताना दिसतंय. या प्रश्नाचं उत्तर काय? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी शासनाची नागरिकाप्रती असलेली जबाबदारी बेमालूमपणे टाळत आले आहेत असं समजावं का? शालेय शिक्षणात अर्धवट सोडलेले शिक्षण आणि पूर्ण करीत असलेले शिक्षित सध्या काय करत आहेत याचा मागोवा घेणारे तंत्रज्ञान विकसित केलं पाहिजे. जो बेकार आहे, कामधंदा नाही, अशा लोकांवर जास्त लक्ष ठेवण्याची गरज आहे. यावर कित्येक उपाय असतील, त्याचा शोध घेऊन गुन्हा घडू नये म्हणून अगोदरच व्यवस्था बनवली पाहिजे. महिला ही कोणत्याही पोशाखात असो वा एकटी असो, अनोळखी असो, तिच्यावर अत्याचार करणाऱ्याच्या तिच्या मनाविरुद्ध मानसिक त्रास देण्याचा कोणताही माणुसकी दृष्ट्या अधिकार नाहीच आणि कायदेशीर दृष्ट्याही नाही. असे धाडस करणारे सबळ पूर्व्यानिशी सापडत असेल तर त्यांना फाशी गरजेची आहे, कारण त्याने इतरांवर दहशत निर्माण होईल आणि अशा घटना टाळता येतील. मित्रांनो, मुलीवर किंवा स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचाराचे प्रमाण का वाढत आहे व याला आळा घालण्यासाठी काय करता येईल हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.